तर आज आहे रविवार. रविवार म्हणजे आपला सुट्टीचा दिसतं. अर्धा दिसतं म्हणजे अथुर्णावर निजूनच घालवला ना. मग आठवला का गाडीचं बरं काम करायचं आहे, तर बरं जाणे ना मस्ताना का थोड्या वेळात पोचलो मस्तांच्या गॅरेजवर ना. आपली गाडीचा नंबर लागला. आपली गाडीचा कसा बिना चावी चालू होत होती, तर बरं चावी बदलून घेऊ. तर लावला होता काम चालू करायला, काम तर होत आला होता ना. बरं परत आपले लागलो व्हिडिओ काढायला, टाइमपास करू थोडं बाहेर जाणार. तर गाडीचं काम पण पुरा झाला. थोड्या वेळात एक मित्राचा फोन आला, मी पण सांग मनोरला आहे, तर बरं येत आहे ना मी हो. तो लागला होता कपड्याला शिलाई माराय, तर शिलाई मारत परत बाहेर जाऊन पाहत आता पोलीस स्टेशनचा गणपती विसर्जनाला काढला होता. तर पाहिली थोडीफार मजा आहे ना. एक मित्र अजून सांगा का मी हो सांगा मनोरला येत आहे, तर बरं ये काहीतरी खायला जाऊ. मित्र आला ना, थोड्या वेळात पोचला मी मस्ताना की अंडा पावायला जवळ. ये सांगत का सांग अंडा पाव सांग खा. तर बरं मी तर बरं रविवारी खाय नाही, तर मी आणला जाऊन मका ना हे दोघांना घेतला एक फुल फुल एक अंडा पाव ना, लागलं होतं खायला मस्तपैकी. त्याही पण अंडा पाव खाला मक्का ना अंडा पाव खान ना आमच्या स्पोर्ट बाईक घेऊन आम्ही निघालो टेन नाक्यावर जायला. थोड्या वेळात टेन नाक्यावर पोचलो फालुदावाल्या का. फालुदावाल्याला सांगला का दोन बार बदाम शेक ना एक बार फालुदा दे. मस्तपैकी घेतलं फालुदा वगैरे ना बदाम शेक ना, लागलो होतो फोटो काढायला. मस्त फोटो बिटो काढू बरं, स्टोऱ्या टाकू उद्या बरं मेन्शन करू एकमेकाला. तर लागलो होतो फोटो बिटो काढाय मस्त.